शहरातील दोन उड्डाणपुलांच्या उभारणीसाठी 1079 कोटींची निविदा निघाली आहे.
राष्ट्रीय राजमार्ग प्राधिकरणाने शहरातील दोन उड्डाणपुलांच्या कामाची 1079 कोटींची निविदा प्रसिद्ध केली आहे. हा प्रकल्प मंजूर झाल्यापासूनची ही तिसरी निविदा आहे. राजमार्ग प्राधिकरणाने 2016मध्ये छत्रपती संभाजी महाराज चौक ते पत्रकार भवन आणि जुना बोरामणी नाका ते मोरक्का बंगला या दरम्यान दोन उड्डाणपूल मंजूर केले होते. या कामाची किंमत सुमारे 750 कोटी रुपये होती. भूसंपादनाची जबाबदारी महापालिकेवर होती. भूसंपादन सुरू होण्यापूर्वी जुना बोरामणी नाका ते शांती चौक या पहिल्या टप्प्याची निविदा काढण्यात आली. ही निविदा मार्गी लागली नाही. त्यानंतर सरसकट 750 कोटींची निविदा काढण्यात आली. भूसंपादन पूर्ण झाले नाही. त्यामुळे हा प्रकल्प गुंडाळल्याची चर्चा सुरू झाली. दरम्यान भूसंपादनाला विलंब झाल्यामुळे कामाचा आराखडा बदलण्यात आला. आराखड्यात बदल झाल्यानंतर कागदावर प्रस्तावित असलेल्या या प्रकल्पाची किंमत वाढली. आता 1097 कोटी रुपयांची निविदा जुलै महिन्यात काढण्यात आली आहे. निविदेची अंतिम तारीख 17 सप्टेंबर आहे.